नमस्कार, मी आरोही संग्राम मोहिते, तालुका हातकणंगले, इयत्ता चौथीची मी विद्यार्थिनी. आज मी तुमच्या समोर एक सत्यकथा सादर करणार आहे. त्या मुलीची, ज्या मुलीवर निर्घृणपणे हत्या झाली आणि ती मुलगी म्हणजे निरागस, गोंडस, निष्पाप आर्या चव्हाण. माझ्या कथेचे नाव आहे बलात्कार. समाजातील एक काळं वास्तव. सातारा जिल्ह्यातील ससपडे नावाचं गाव होतं. आई, वडील, मुलगा, मुलगी असं सुखी सागर चव्हाण यांचं कुटुंब होतं. मुलगीचे नाव आर्या होते. ती सातवीत शिकत होती. रात्रीची वेळ होती. आर्या खूपच खुश होती. आर्याचे बाबा म्हणाले, काय गं आर्या, आज खूपच खुश दिसतेस. आर्या म्हणाली, होय बाबा, असणारच. उद्यापासून आमचे सत्र 1चे पेपर चालू होणार, मग नंतर दिवाळीच्या सुट्ट्या लागतील, नवीन कपडे मिळणार, फटाके मिळणार. बाबा ही खुश होऊन म्हणाले, होय होय, घेऊया की सगळं. त्या दिवशी सर्वजण जेवून झोपी गेले. सकाळ झाली. तो दिवस 10 ऑक्टोबर 2025चा होता. आर्या शाळेला निघाली होती. आज त्यांचा मराठीचा पेपर होता. आई म्हणाली, अगं आर्या थांब, जेवून तरी जा, न जेवताच चाललीस. आर्या म्हणाली, अगं नाही आई, आज पेपर दुपारपर्यंतच आहे, दुपारी मी घरी येईल तेव्हा जेवीन की मी. आई म्हणाली, बर बर, पण आम्ही दोघंही शेतात चालले हा, तू नीट घरी ये. आर्या म्हणाली, हो बाई, असं म्हणत ती शाळेला गेली. पेपर संपला. दुपारी उन्हातूनच आर्या घरी आली. तिने कुलूप उघडले व बॅग जागेवर ठेवून आतल्या खोलीत कपडे बदलायला गेली. तेवढ्यातच त्यांच्या घराशेजारी राहत असलेला राहुल यादव घरी आला. जणू काय तो तिची वाटच बघत बसला होता. आर्या म्हणाली, दादा घरी कोणीच नाही, बाबा शेतात गेलेत, जर तुमचं काय काम असेल तर बाबा घरी आल्यावर या. ह्या सगळ्यावर त्याने काहीच उत्तर दिलं नाही. तो अतिशय वाईट नजरेने बघतोय हे आर्याला कळालं होतं. कारण जर तिची आई शिकलेली नसली तरी आता सध्याची मुलींची असुरक्षता बघून त्यांनी आर्याला चांगली शिकवण दिली होती. आर्याची आई नेहमी म्हणायची, आर्या बाळा, अनोळखी लोकांशी जास्त बोलायचं नाही हा. एवढंच नाही तर तिच्या आईने तिला गुड टच आणि बॅड टच हे समजून सांगितलं होतं. त्यामुळे राहुल यादव आपल्याकडे वाईट नजरेने बघतोय हे आर्याला कळालं होतं. हळूहळू राहुल तिच्या जवळ आला. त्याने तिला घट्ट पकडले. राहुल दादा, आज तिने मोठ्याने ओरडली. ती त्याला प्रतिकार करू लागली, झुंज देऊ लागली. वाचवा, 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 दादा सोडा मला, असं तिने आरडाओरडा सुरू केला. ही मुलगी आपल्याला झुंज देते हे राहुलला कळालं होतं. त्याने तिचे तोंड बंद करून मारहाण करायला सुरुवात केली. आर्याची ताकद त्याच्या पुढे कुठेच लागेना.
आर्याची ताकद त्याच्या पुढे कुठेच लागेना. ती धडकन कोसळून खाली पडली. तेवढ्यातच तेवढ्यातच राहुलने कोपऱ्यातील जातं उचललं आणि आर्याच्या डोक्यात घातलं. आई ग असा आवाज काढत तिने शेवटचा श्वास घेतला. रक्ताच्या धाराळ्यात टाकून आर्याला टाकून तो नराधम पळून गेला. तेवढ्यात आर्याचा भाऊ शाळेतून घरी आला. आपल्या बहिणीची ही अवस्था बघून तो दिदे दिदे म्हणून बाहेर धाव घेतली व मोठमोठ्याने रडू लागला, मोठमोठ्याने रडू लागला. सगळे लोक जमा झाले. जीव मुठीत घेऊन आई बाबा घरी आले. आपल्या काळजाच्या तुकडाला रक्तात भिजलेला बघून ते भिन्न झाले. आर्या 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 असा आरडाओरडा सुरू केले. आई बाबा हंबरडा फोडून रडत होते. आई बाबा हंबरडा फोडून रडत होते, पण त्यांचे डोळे पुसायला त्यांची लेक जिवंत नव्हती, लेक जिवंत नव्हती. सगळीकडे शोक पसरला. पोलीस आले. पोलिसांचा शोध सुरू झाला. तो नराधम खणीजवळ लपून बसला होता. पोलिसांनी त्याला पकडलं व त्याने स्वतःच्या गुन्ह्याची कबुली केली. होय, मीच मारलंय त्या आर्याला. सगळीकडे एकच उठला, मारा ह्याला, मारा ह्याला, ठेचून काढा राक्षसाला. पोलिसांनी त्याला अटक केली व सगळीकडे शांतता पसरली आणि एकच चर्चा सुरू झाली. या नराधमाने काही वर्षापूर्वी एका लहान मुलीवर अत्याचार केला होता व तिचाच मृतदेह विहिरीत सापडला होता. तेव्हा जर आपल्या समाज व न्यायव्यवस्था जागी झाली असती तर आर्या आता जिवंत असती आणि आर्यावर ही वेळ आली नसती. आर्या तर गेली, पण प्रश्न राहिला एकच, काय चूक होती त्या आर्याची? हसत खेळत अभ्यास करत निरागसपणे जगण्याचा मुलींचा हक्क खरोखर संपलाय का? प्रत्येक निरागस जीवाला जगण्याचा हक्क आहे. म्हणून आपली निरागस मुलगी सुरक्षित ठेवायची असेल तर समाजाने मौन तोडून अन्यायाविरुद्ध लढा दिलाच पाहिजे आणि मुलींना स्वतःचे संरक्षण करायला सक्षम बनवलं पाहिजे. कारण समता मुंडे गेली, आर्या गेली, एवढंच नाही तर नाजूक कळी यज्ञही गेली. आज ही त्यांच्यावर आलेली वेळ माझ्यापर्यंत व तुमच्या घरापर्यंत कधी येऊ शकते. त्यामुळे हे समाजातील होणारे अत्याचार थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. धन्यवाद.